अं, मित्रांनो, आपण आता भिवरीच्या वीर नेताजी केसरी दोन हजार पंचवीसच्या मैदानामध्ये आहोत आणि हे दादा निघाले होते. दादा म्हणले आमच्याकडे तुम्ही लक्ष द्या ना, एक नंबरची मुलाखत घेऊन आम्ही वरती येत असताना. दादा, कितवा नंबर केला तुम्ही आज?
आमचा दोन नंबर झाला आजच्या.
पहिल्यांदा प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
आम- माझं नाव विजय पुतळेकर, विंग.
गाव कोणतं? विंग म्हणजे मयूरच्या गावाले तुम्ही.
हा, मयूरच्या गावाले.
बर, आणि अं, आज कोणती बैल आणली होती दादा?
आमचा शेवा म्हणून बैल आहे, शेवा आणि हरण्या, लोणावळ्याचा हार, लोणावळेकरांचा हरण्या शेलार.
बर, लोणावळ्याच्या लोणावळ्याच्या हरण्याने लय मैदान गाजवले का?
हो हो हो, सगळ्या बाबतीत झालं.
सगळ्याच बाबतीत गाजलेलं आहे तो, सगळ्याच बाबतीत गाजलं. काय सांगत होता तुम्ही मांगडे बापूंना थांबवलं कशाला?
मांगडे अप्पत आमचे मित्रच आहे ते, त्यांच्या मी, अं, बंधूंच्या नावावरती आमची गाडी पडली आज.
बर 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 बर
आमचं एक नंबर तासानी गाडी होती, त्यांना आम- आमचे म्हणजे मुलाखत झाली सुट्टी मेकरची आमची, किंवा असं असेल तर म्हणजे आमचे एकवीस मध्ये गा- गटात गाडी आहे, आमचे आहे नाव तीन नंबर तासावरती.
बर हा हा बर बर
मग त्यांनी स- लगेच एका मिनिटात आम्हाला नाव दिलं.
बर बर
आम्ही त्या तीन नंबर तासावर त्यांच्या एकवीस नंबर गटात पडलो. आज अतिशय लकी.
काय नाव लकी ठरलं काय? हा
शेमीला सुद्धा आम्ही तीन नंबर तासानेच पडलो आणि फायनलला सहा नंबर तासाने पडलो.
हा आणि फाईन. बर, मग तीन तीन सहा लकी.
हो, तीन तीन सहा आणि दोन नंबर केला. अगदी एकच केला असता, परंतु आमच्या वासराची मुरखी अडकली आणि मध्ये गाडी थोडीशी लूज झाली आमची, उन्नीस वीस होऊन आम्ही दोन नंबर केला या मैदानात.
हा बर बर उन्नीस बीस थोडस. आज गाडी कुणी चालवली? तुमचे चालक कोण होतं?
ग- आप- कार्तिक ड्रायव्हर पारोडीकर
कार्तिक ड्रायव्हर पारोडीकर.
बर बर कशी कशी चालवली गाडी?
तिन्ही फेऱ्याला एक नंबर ड्रायव्हरने गाडी आणली.
एक नंबर ना?
हा, गटाला तर आमची फक्त एकच गाडी पळाली, एकच गाडी फक्त पळाली.
बर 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 एकच तुम एकच मजा मजा आली का एकदम एक?
मजा आली म्हणजे कुणी दुसरी आणलीच नाही गाडी. गाडी आणि हरण्या बी होता आणि शेवानी सुद्धा आदतपणात सर्वांना अशी इथं विंगला एक नंबर केलेला आहे आणि हे तर आपल्या फुरसिंगला सुद्धा एक दोन नंबर केला आहे.
बर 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 आता बोरबागामध्ये सहा तारखेला काहीतरी मैदान आहे का?
मैदान पडलंय बोरबाग आता कॉलेजच्या पाठीमागं.
बर बर कॉलेजच्या पाठीमध्ये एक मैदान आहे.
हो आहे ना सर, सहा तारीख
ओपन आहे का आदत आहे कसं आहे?
नाही, ओपन आहे.
ओपन. बर कसं?
ओपन आहे, ओपन
अं, सहा तारखेला आहे, चौदा तारखेला आहे.
हा
आता बोरबागामध्ये आमचे सुद्धा मैदान चालू झालेली आहे.
चालू झालं. चौदाला पण आहे का?
चौदाला पण आहे, यात्रेचं मैदान आहे चौदाला.
चौदाला यात्रेची सगळी यात्रेची मैदान चालू झाली आता आणि आता पिकअप पण निघाले असतील शेतातले.
हो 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 हो, पिकं निघालेत. मैदान फाटी बी सुंदर बनवली.
हा
आज जशी पठारवाडीकरांची फाटी होती त्याच तोडीची फाटी आता बोरला तिथं बनवलेली.
हा बर बर मांगडे साहेबांविषयी काय सांगाल अजून?
मांगडे साहेबांचं म्हणजे का त्यांची आता कंटिन्यू सुद्धा बैल गुलालामध्ये आहेतच.
बर बर
म्हणजे बापू शेटाचा बापू सुद्धा आमचे मित्रच आहेत, त्यांची आणि त्यांची एक- एकत्रच असतात.
हा हा एकत्र असतात. बर बर अं, त्यांची जोडी कशी काय पाहिली सोन्या आणि बापूंच?
हो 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 त्यां ते सचिन मामानी गाडी आणली, त्यांची सुंदर गाडी पळाली.
रुद्रा सुंदर गाडी पळाली. बर बर
हो, सुंदर गाडी पळाली.
तरी खाली बैल ठेस काळा आता.
थोडासा हा बर बर तरी पण चांगलं पळालं.
हा, चांगली पळाली. गुलाल महत्वाचं आहे, असं नाही कुठलाही नंबर होते आम्हाला,
गुलाल, गुलाल
हा
आम्ही बैल मालक ह्या गुलालासाठी बुक केलेला असतो.
पाहिजे, गुलाल गुलाल
बर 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 हे सगळं दिवस उजाडल्यानंतर डोक्यात एकच की अंगाला गुलाल, कपाळाला गुलाल लागला पाहिजे.
आम्हाला गुलाल कुठला बास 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 बास. आदल्या दिवशीपासून आमचं नियोजन असतं की गुलाल आम्हाला कसा तरी सापडावा.
हा भलं तर कितवाय नंबर हो
बस, अगदी सातवा नंबर जर असता तरी आम्ही खुश होतो.
तरी खुश होता आगामी.
हो हो, पुसेगावला आम्ही तीन नंबर केलाय.
बर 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 पुसेगावला.
हो, देवाने आमच्या देवा आणि चांद म्हणून पळवता, त्यांनी आम्ही तीन नंबर केला पुसेगावच्या मैदानात.
हा बर बर परम परमपूज्य सद्गुरू महा सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला भेटलाय की काय तेव्हापासून गुलाल.
अगदी तर आपसनी म्हणजे गाडी गुलाल त्याची. त्यानंतर आम्ही परत कटफळला बी नंबर केला.
बर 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 आता अं, कुठल्या मैदानात नियोजन आहे, कुठल्या मैदानात दिसताल तुम्ही?
आता मी सासवडचं चार तारखेचं मैदान खेळणार आहे.
चार तारखेचा वाघडोंगरापासून.
हो हो हो.
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा. खूप भारी वाटते असं सगळे बैल.
गाडी आमची अशी एक आज एकजुटीने पडली की भाऊ भावाचा जोड पडला की चला.
हा, भाऊ भावाचं जोड
हा, छो- मोठा भाऊ हरण्या आणि छोटा भाऊ सेवा.
सेवा हरण्या सेवा म्हणजे परत आगामी मैदानामध्ये ही जोडी पाळताना ही जोडी ना.
हा, हीच जोडी दिसणार. आम्ही असंच लवकर फोडणार नाही, ते कटाळतील तेव्हा फोडू आम्ही.
बरं बरं बरं. मित्रांनो हे बघा, अं, असे बैल मालक पाहिजेत, एकमेकाशी गुलाल झाल्यानंतर भेटतात, एकमेकाचा आभार व्यक्त करतात.
पळते म्हणल्यावर काय.
हेच खरं बैलगाडी क्षेत्रातलं अं, फार महत्वाचा क्षण असतो. एकमेकांबद्दल आपण ऋण व्यक्त केले गेले पाहिजेत. धन्यवाद दादा.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचं हे चॅनलचं पुन्हा एकदा तुमचं धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. चालते, धन्यवाद दादा. ते प्रसिद्ध बैलगाडी मालक गोरक्षेट मांगडे भाऊ. अं, नमस्ते दादा, काय सांगाल आज कशा पद्धतीनं अं, बेहुरीकरांचं वीर नेताजी केसरी दोन हजार पंचवीस हे मैदान संपन्न झालं?
नमस्ते. काय नाही, चांगलं झालं मैदान.
अं, आज कोणती बैलजोडी आणली होती?
दुर्गा आणि सोन्या.
बरं, आणि आज तुझा बापूंचा होता.
हा, बापूंचं जर
कशी काय जोडी पळाली? गट कोणत्या गटामध्ये तुम्ही पळाला?
गट नंबर अठरा आणि शिमी शिमी नंबर दोन.
सेमी नंबर दोन.
दोन.
तास कुठलं होतं गटाला?
चार नंबर.
चार नंबर. आणि सेमीला दोन नंबर.
दोन नंबर.
आणि फायनलला
फायनलला चार नंबर.
काय कसं आहे मैदान, कसं आहे पळायला?
चांगलं आहे मैदान पळायला.
आज गाडी कुणी चालवली?
सचिन मामांनी.
बरं, सचिन मामाविषयी काय सांगाल?
सचिन मामा काय चांगलेच आहे गाड्या आणण्यात, किंगच आहे गाड्या आणण्यात.
किंग आहे.
मै महिनाभर जरा थांबले होते, पण आज त्यांनी स्वतः गाडी आणली.
आणि सोन्याची खरेदी कुठली आहे?
सोन्याची खरेदी बाप्पा आंबेकरकडनं घेतला होता.
बरं, त्यांच्याकडनं घेतला. आता परत त्यांच्याच नियोजनामध्ये होतंय सगळं व्यवस्थित, गुलाल जातंय.
हो, होते होते. मामा आहे, ऋषी आहे, सगळे आम्ही करतो.
बरं, सगळ्यांचाच म्हणजे प्रयत्न असतात.
हम्म, प्रयत्न.
अजून आम्हाला घरचा साज कधी पळताना दिसेल?
घरचा साज पळतोय, पण थोडं कधीतरी, एकदम असं पळत नाही सारखा, त्यामुळं एक महिन्यातनं दीड महिन्यातनं पळवतोय.
बरं, आगामी काय नियोजन आहे सोन्याचं?
आता बघू, आता सासवड आहे, एकतीस आहे,
एकतीस तारखेचे दोन चार तारखेला सासवड आहे.
एकतीस तारखेला. हो, ओपन ओपन ओपनला ओपनला आदतला नाही.
त्या मैदान ओपनच मध्ये पळायला आवडतंय का आदत मध्ये पळायला? ओपन मध्येच का हो दादा?
काय आता ओपनलाच थोडं
काय सांगाल म्हणजे?
पैरे चांगले असतात म्हणून ओपनला पळतं.
बरं, म्हणजे सगळ्यांना आपल्याला कळते किती आपल्या किती क्षमतेने पळतोय बैल.
हा, हम्म, किती होतं. हो हो, ते आदतला कळत नाही.
बरोबर, आदतला लक्षात येत नाही.
हम्म,
बरं, आणि आता म्हणजे तुमचा नवीनच हा नाद आहे, जवळपास एक दीड वर्ष झाला असेल.
नवीनच. हो, एक दीड वर्ष
कसं वाटतंय ह्या नादात आल्यानंतर ना?
आहे, ब बरं वाटतंय.
बरोबर, ताण बुक सगळं विसरून मैदानावर थांबताय तेवढं.
हा, तेवढं होतंय दिवसभर तेच.
घरचे काय म्हणतात?
घरचे काय म्हणतात, जावं मग मैदानावर. <laughs> काय म्हणा, नादा पुढं काय घेतलंय आता जावं.
नादा पुढं काय, नादा घेतलंय, बरोबर आहे. मित्रांनो, हा तो मांगडेवाडीकरांचा सोनी आहे. बापूशेठ आंबेकर यांच्या दुर्गाबरोबर पळाला. अतिशय सुंदर अशी ही जोडी पळाली, जे भिवरी या ठिकाणी वीर नेताजी केसरी दोन हजार पंचवीस ओपनचं भव्य दिव्य मैदान झालं. यामध्ये तीन नंबरचे हे मानकरी ठरले आहेत.